नमस्कार, मी लाघवी ओम सावंत बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते आणि बुलेटिनची सुरुवात करते यावेळच्या सगळ्यात महत्त्वाच्या बातमीनं. Kolhapur जिल्ह्यातील पावनखिंडीमध्ये दारू पीत बसलेल्या 20 ते 25 मद्यपींना शिवराष्ट्र संस्थेच्या कार्यकर्त्यांनी अक्षरशः झोडपून काढलंय. करवीर तालुका परिसरातील हे मद्यपी पावनखिंडमध्ये गाडीमध्ये दारू पीत बसले होते. या गाडीमध्ये डॅशबोर्डवर शिवाजी महाराजांचा पुतळा तसंच नंबर प्लेटवर शिवाजी महाराजांचं चित्र होतं. त्यामुळे संतप्त शिवभक्त कार्यकर्त्यांनी मद्यपींना चोप दिलाय. pawankhind पार्किंग परिसरात 5 ते 6 गाड्यांमध्ये करवीर तालुक्यातील 20 ते 25 जण दारू पीत असल्याचं निदर्शनास आल्यानंतर हा कायदा हाती घेण्यात आला.
गु का खाल्लं नाही? गु खाल्लं नाही? दोघं तिघं घ्या ते, दोघं तिघं.
या पावनखिंडीत ही अशी मंडळी ह्या वातावरणाचा आनंद घेण्यासाठी येत असतात आणि इथून दारू पित असतात.
बाटली कुठं बाटली?
हे आमच्या शिवभक्तांना कधी खपणार नाही.
नाही नाही, आम्ही शिवभक्त.
महाराजांचे सच्चे इकडे इकडे सांगा.
शिवभक्त नाही तुम्ही.
एक मिनिट, एक मिनिट, यात सांगा काय सांगायचं.
एक मिनिट ऐक. दारू पिऊन जाणार नाही, लायकी नाही तुमची शिवभक्त म्हणायची.
हा, ताई, थांबा.
थांबा बाप्पा, हात वर करा. हा बाटली जरा हात.
आमची चुकी आहे, हे खरोखर चुकीचं आहे, आम्ही चुकलोय, हे आम्हाला माफ करा.
गाडीचा नंबर घ्या.
बस, शेण खाल्ले बस.
याच विषयी अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांच्याकडून. संदीप, का हा सगळा नेमका प्रकार आहे? यांना कायदा हातात घेण्याचे अधिकार दिले कोणी?
खरं तर लागवी तसं बघायला गेलं तर पावनखिंडीला अतिशय एक मोठं ऐतिहासिक महत्व आहे. ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज हे पन्हाळगडावर सिद्धी जौहरच्या वेढ्यात होते त्यावेळेला त्यांनी तो वेढा तोडून विशाळगडाकडे जात होते शिवाजी महाराज आणि त्यांच्यासोबत त्यावेळेला बाजीप्रभू देशपांडे होते. आणि ज्यावेळेला विशाळगडाकडे जाताना पावनखिंडीमध्ये बाजीप्रभू देशपांडेंनी ती खिंड लढवली होती आणि त्यानंतर सुखरूपपणे शिवाजी महाराज हे विशाळगडावर पोहोचले होते. आणि त्यामुळे हा जो धगधगता इतिहास आहे हा समजावा, इतिहासप्रेमींना माहीत व्हावा म्हणून अनेक संघटना या पन्हाळगडापासून पावनखिंडपर्यंत ट्रेक काढत असतात. आणि शिवराष्ट्र संघटनेच्या शिवराष्ट्र ही जी संघटना आहे या संघटनेने देखील हा ट्रेक काढला होता. आणि त्यावेळेला आपण बघतोय काही तळीराम हे गाडीत दारू पीत बसले होते, त्यावेळेला चोप दिलेला अक्षरशः 20 ते 25 हे सगळे तरुण होते आणि या सगळ्या तरुणांना खरं तर त्यांनी माफी मागायला लावली, मात्र थेट हात उगारलेला या सगळ्या तळीरामांच्यावर.
हा.
आणि जे सगळे शिवभक्त होते ते सगळे संतप्त झाले, धक्काबुक्की देखील झाली. आपण दृश्यांमध्ये पाहतोय, हा एक्सक्लुझिव्ह video आहे Kolhapur जिल्ह्यातल्या पावनखिंडीतला. सध्या खरं तर पावसाचे दिवस आहेत आणि आपल्याला माहित आहे अनेक पर्यटन स्थळावर स्थळांवर मद्यपी आपल्याला पाहायला मिळतात. मात्र अशा ऐतिहासिक ठिकाणी मद्यपी आल्यामुळे शिवभक्त हे संतप्त झाले आणि त्यांनी ही मारहाण केली आहे. लागवी
याचे पडसाद आता एकूणच या सगळ्या परिसरात काय उमटताना पाहायला मिळतात. आपण पुन्हा एकदा संदीप हा video बघूया, कसा बेदम चोप देण्यात आलाय या तळीरामांना.
बस कुठलं
एवढं मारले तुम्ही, आपली माणसं नाही.
बस हे बस.
चार गाड्या, चार गाड्या जायचे बघा, काढा.
गु का खाल्लं नाही?
बस कुठलं
एवढं मारले तुम्ही, आपली माणसं नाही.
बस हे बस.
चला video आहे.
दोघं तिकडे घ्या, दोघं तिकडे.
या पावनखिंडीत ही अशी मंडळी या वातावरणाचा आनंद घेण्यासाठी येत असतात आणि इथून दारू पित असतात.
बाटली पुढे बाटली.
हे आमच्या शिवभक्तांना कधी खपणार नाही.
नाही नाही नाही, आम्ही पण शिवभक्तच आहे.
महाराजांचे सच्चे इकडे इकडे सांगा.
शिवभक्त नाही तुम्ही. शांत बसायचं. शिवाजी महाराज नाव घेत नाही तुम्ही.
एक मिनिट, एक यात सांगा काय सांगायचं.
अहो, थांबा, एक मिनिट ऐकू. दारू पिऊन जाणार नाही, लायकी नाही तुमची शिवभक्त म्हणायची.
चुकी आहे,
हा थांबा.
थांबा बाप्पा, हात वर करा. हा बाटली जरा हातात.
आमची चुकी आहे, हे खरोखर चुकीचं आहे.
गाडीचा नंबर घ्या.
आम्ही चुकलोय, हे आम्हाला माफ करा. बस, शेण खाल्ले बस.
संदीप, चूक मान्य केलेली आहे या व्यक्तीनं, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं शिवभक्तांना यावं लागलं, चोप द्यावा लागला, त्यानंतर त्यांना चुकीची जाणीव झालेली आहे. कुठे चाललोय आपण?
नक्कीच खरं तर समाजामध्ये अनेक वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात लागवी. मात्र हे फक्त शिवभक्त का संतप्त झाले, कारण ती ऐतिहासिक ती जागा आहे आणि त्या ठिकाणी खरं तर हे मद्यपी जे आहेत ते दारू पीत बसले होते, त्यामुळे त्यांना हे चोपलेलं आहे. खरं तर कायदा हातात घेण्याचा अधिकार कुणालाही नाही. त्या ठिकाणी पोलिसांना बोलून त्यांच्यावर कारवाई करता आली असती खरं तर. मात्र शिवभक्तांनी थेट या सगळ्या मद्यपींना चोपलेला आहे आणि सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे त्या भागात अनेक वेळा मद्यपी जात असतात.
खरंय.
मात्र सध्या ट्रेक सुरू आहेत अनेक संस्थांचे, पन्हाळा ते pawankhind, आणि त्या ट्रेकच्या दरम्यानच हे सगळे मद्यपी सापडले, त्यामुळे त्यांना ह्या चोप देण्यात आलेला आहे. लागवी.
निश्चित संदीप, आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वी आपण रायगडची सुद्धा बातमी अगदी अशाच प्रकारे दाखवलेली आणि आता मात्र पावनखिंडीतला हा सगळा प्रकार समोर येताना पाहायला मिळतोय. कुठेतरी याला लगाम घालण्याकरता चोख बंदोबस्त असणं गरजेचं आहे या सगळ्या परिसरामध्ये, कारण असे प्रकार पावसाळ्यात वाढत चाललेले आहेत. अगदी थोडक्यात.
नक्कीच लागवी, शिवराष्ट्र संघटनेनं मागणी केली आहे पन्हाळा pawankhind हा जो ट्रेक आहे त्या भागामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात यावा, कारण अनेक मुली आणि तरुणी देखील या ट्रेकमध्ये सहभागी होत असतात, त्यामुळे या मद्यपींचा महिलांना त्रास होऊ नये अशी देखील मागणी शिवराष्ट्र संघटनेच्या वतीने करण्यात आलेली आहे. लागवी.
निश्चित संदीप, धन्यवाद तुम्ही दिलेला एकूणाच सविस्तर माहिती करता. वळूया पुढल्या बातमीकडे. पुढची बातमी सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे, कारण मुंबईवरील हल्ल्याचा सूत्रधार कुख्यात दहशतवादी हाफिज सईद याला आज पाकिस्तानातील लाहोरमधून अटक करण्यात आली आहे. पाकच्या पंजाब प्रांतातील दहशतवाद विरोधी पथकानं हाफिजच्या बेड्या ठोकल्यात. अटकेनंतर त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली आहे. लाहोरहून गुजरानवाला इथं जात असताना त्याला ताब्यात घेण्यात आलं. दहशतवाद विरोधी पथकानं ही कारवाई केली आहे. भारतानं जागतिक पातळीवर निर्माण केलेल्या दबावाचं हे एक यश मानलं जात आहे. सईद आणि त्याच्या संघटनेविरोधात पाकिस्तानात 23 वेगवेगळे खटले दाखल करण्यात आले आहेत.
हाफिज सईदची अटक आज जी पाकिस्तानने लाहोर येथे केलेली आहे हे फक्त लबाड लांडग्याचं ढोंग आहे. कारण असं आहे की हाफिज सईद हा 26/11च्या दहशतवादी कटात कसा गुंतला होता या संदर्भातले भक्कम पुरावे पाकिस्तानला दिल्यानंतर देखील 2008 पासून आजपर्यंत पाकिस्तानने हाफिज सईदला कुठे अटक केली नाही, फक्त पुरावा मागत होता. आज मात्र त्यांना हाफिज सईदला अटक करण्याची उपरती एवढ्याच करता झाली की भारत सरकारच्या कूटनीतीमुळे आंतरराष्ट्रीय दबाव आज पाकिस्तानवरती वाढला होता आणि म्हणून हाफिज सईदला अटक केलेली आहे. प्रश्न असा आहे की पाकिस्तान सरकार हाफिज सईदच्या विरुद्ध किती पुरावे न्यायालयात हजर करतात आणि कशा प्रकारे 26/11च्या दहशतवादी खटल्यात त्याला शिक्षा होण्याकरता काय प्रयत्न करतो.
कामयाबी तो है, लेकिन जैसे मैं आपको कह रहा हूं कि कामयाबी हमारी तब पूर्ण होगी जबकि इसे वाकई में सजा दी जाए। ये तो सजा की प्रक्रिया हर बार चालू होती है, फेल हो जाती है, अदालतें केस को उठा के बाहर पटकती हैं, कई साल लगाती हैं और फिर बोलती है साहब कोई केस में दम ही नहीं है। बस वो वेट करते हैं कि उनको लोन मिल जाए, अंतर्राष्ट्रीय दबाव हट जाए, उनकी जान में जान आए तो उठा के वापस कुत्ते की दुम वैसे ही टेढ़ी।